श्री अष्टभुजा वरदायिनी रेणुका माता मंदिराचा आज सातवा वर्धापन दिन आहे. आमचे आजी श्री शकुंतलाबाई रेणापूरकर यांच्या प्रेरणेने या मंदिराची उभारणी झाली आणि त्याचा जीर्णोद्धार झाला. तर आज 7 वर्ष या मंदिराला झालेले आहेत. मंदिर उभारणीपासून दर पौर्णिमेला येथे अन्नदान होते आणि दरवर्षी आपण त्याचा वर्धापन सोहळा हे साजरा करतो. याच्यासाठी सकाळी नगर प्रदक्षिणा होते. त्याच्यामध्ये सर्व गोपाळनगर वासी हे एकदम अत्यंत हिरारीने याच्यामध्ये सहभाग करतात. सगळीकडे रांगोळी, ते महिलांचा याच्यामध्ये विशेष सहभाग असते. सगळीकडे रांगोळी काढून देवीचा यथेच्छ सत्कार वगैरे करून, सगळे रस्ते वगैरे साफ करून नगर प्रदक्षिणा होते. हे झाल्यानंतर होम हवन होऊन त्याच्यानंतर सगळ्यांना महाप्रसाद आणि महाआरती होऊन याची समाप्ती होते. या हिशोबाने प्रोग्राम आहे. दर पौर्णिमेला इथं 500 ते 1000 लोक येतात आणि आजची संख्या 2000 पेक्षा पुढे जाते. देवीकडे आता सगळ्या गोपाळनगर वासियांना आणि सगळ्यांना आशीर्वाद राहू दे आणि अशीच सेवा कंटिन्यू करू दे, असंच आपण देवीला मागणी करतो.
सकाळपासूनच गोपाळनगर परिसरामध्ये भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. त्यानंतर होम हवन, त्यानंतर महाआरती झालेली आहे आणि महाप्रसाद आता सुरूच आहे. गोपाळनगर परिसरातील सर्व माता भगिनी, लहान मोठे थोर आज पालखी सोहळ्यामध्ये छानपैकी भजन कीर्तन सगळ्या कॉलनीमध्ये फिरण्यात आलेलं आहे. कैलासवासी शकुंतलाताई रेणापूरकर यांची इच्छा होती की आई रेणुका मातेचं गोपाळनगरीमध्ये असं सुंदर स्वर्गासारखं मंदिर झालं पाहिजे. त्यांचे चिरंजीव आमचे बलभीम दादा रेणापूरकर यांनी आई रेणुका मातेचं असं सुंदर भव्य दिव्य मंदिर आणि सभागृह मंडप त्या गोपाळनगरीमध्ये केलेला आहे. आणि आज बलभीम दादा रेणापूरकर मुळेच आमच्यासारख्या एका भक्ताला सेवा मिळते, सर्व गोपाळनगर वासियांना सेवा मिळते आणि ह्या सेवेमुळेच आज 23 वर्षापासून आई रेणुका मातेच्या दरबारामध्ये माझ्यासारख्या एका भक्ताला सेवा सुरू आहे आणि सर्वच गोपाळनगर वासियांना अशा सेवेचा लाभ भेटत आहे. आई रेणुका मातेचं आज सातवं वर्धापन दिन आणि दरवर्षीच वर्धापन दिन आणि नवरात्रोत्सव असं धुमधडाका होते की अख्ख्या प्रभागामध्ये, सांगवी प्रभागामध्ये सगळ्यात मोठा जर कार्यक्रम होत असेल तर आई रेणुका मातेच्या दरबारात होते आणि महाप्रसाद हजारो भक्तगण घेतात की इथं कमीत कमी वर्षामध्ये गोपाळनगरमध्ये आई रेणुका मातेच्या दरबारात 40 महाप्रसाद होतात आणि दर महिन्याला पौर्णिमेला महाप्रसादाचं आयोजन सर्वच भाविक भक्तांसाठी आयोजित करण्यात येत असते. आई रेणुका मातेला एवढं साकडं आहे की जी सेवा आहे सर्व भक्तांना मिळत राहो आणि आई रेणुका मातेचा आशीर्वाद राहो आणि गोपाळनगरीवर जेही कार्य आणि कार्यक्रम सुरू आहे असे सुरू राहो आणि सर्व भक्तांना आशीर्वाद आई रेणुका मातेचा राहो, हेच आई रेणुका माते चरणी मी साकडे घालतो.